सांगली येथे अण्णा भाऊ साठे यांचा पुतळा बसवल्याप्रकरणी दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत यासाठी सांगली जिल्हा राष्ट्रवादीची मिरज प्रांताधिकाऱ्यांकडे मागणी. सांगली येथे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे स्मारक व्हावे याकरिता शासनाकडे जागेची मागणी केली होती, पण शासनाने याची दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी पुष्पराज चौक व झुलेलाल चौक येथे अण्णा भाऊ साठे यांचा पुतळा बसवून शांततेत जयंती साजरी केली. या प्रकरणी त्र्याहत्तर जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. तो गुन्हा शासनाने त्वरित मागे घ्यावा अशी मागणी सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी पार्टीचे YOGENDRA THORAT यांनी केली आहे. आज या मागणीचे निवेदन मिरज प्रांत अधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. यावेळी साजिद अली पठाण, हरुण खतीब, समीर कुपवाडे, राजेश गोसावी, आबा पाटील, इम्रान बागवान यांच्यासह राष्ट्रवादी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पुष्पराज चौक व झुलेलाल चौक येथे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यकर्त्यांनी अत्यंत शांततापूर्वक व को-, कोणतीही शांतता व कायदा सुव्यवस्थेला बाधा येणार नाही अशा पद्धतीने पुतळ्याची स्थापना करून शांततापूर्वक जयंती व मिरवणूक त्या दिवशी अ, काढण्यात आली. तरीही प्रशासनाने कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि बऱ्याच दिवसापासून प्रशासनाकडे सांगलीमध्ये लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा पुतळा व्हावा, स्मारक व्हावे यासाठी मागणी प्रशासनाकडे पेंडिंग आहे. तर ती मागणी पूर्ण न झाल्यामुळं कार्यकर्त्यांना हे पाऊल उचलावं लागलं आणि आज सर्व ठिकाणी, अ, शांतता व सुव्यवस्था स्थापन झालेली आहे आणि हा विषय संपलेला आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने स्मारकासाठी जागा द्यावी आणि सांगली येथे ज्या त्र्याहत्तर कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेत त्यांचे कार्यकर्त्यांवरचे गुन्हे लवकरात लवकर प्रशासनाने मागं घ्यावे. आज आम्ही ही मागणी, अ, प्रांतांकडे राष्ट्रवादी मिरजतर्फे केलेली आहे.